तवाच कुठलं 2 10 मोजा, आता यायचं तेवढं मोजायचं, ते सोडायचं, ते वजा मायनस. जास्त हे पैसा द्या हो.
हे बघा आहो, तुमचं हृदय तुम्ही कुणाला पण द्या, पण किडनी मात्र मलाच द्यायची. मग तुम्ही म्हणणार का मला आयफोन घ्यायचा आहे.
Hello guys, welcome, good morning and कसं काय. सो गाईज, आजची माझी मॉर्निंग देवपूजा करण्यापासून झाली आहे. तर आज मी देवपूजा केली मस्तपैकी लवकर उठून, किती छान केलं बघा. चहा वगैरे प्यायला, आता मी जाते पाणी भरायला.
मी तुम्हाला आधीच सांगते, तुमचं हृदय फक्त तुम्ही मलाच द्यायचं. हां नाही, सॉरी, असं नाही.
चहा झाला. सो गाईज, तर बघा सगळ्यांची तयारी झाल्या.
आठवलं आठवलं. हे बघा आहो, तुमचं हृदय तुम्ही कुणाला पण द्या, पण किडनी मात्र मलाच द्यायची. मग तुम्ही म्हणणार का मला आयफोन घ्यायचा आहे.
11 वाजले, सगळं आवरले, रेडी झाले. आता आम्ही शूटला लागणार आहे. फक्त वाट बघा थांबलोय, म्हणजे आता ॲक्च्युली विहान आहे आपली, विहान आहे त्यामुळं.
गुड मॉर्निंग मन विहान.
हा
मन गुड मॉर्निंग.
Good morning. Mummy त्यांनी येणार आहेत आणि आता आम्ही लवकर आज शूटला लागणार आहे. पटकन आवरले तोपर्यंत आहे नाही, चला.
आणि येताना काहीतरी घेऊन येणार.
सकाळीच आवडलं.
आणि येताना काहीतरी घेऊन येणार.
येणार आहे आई, येणार आहे मामा, येणार आहे,
बाबा, आई, मामा.
येणार आहे, फक्त सायलेंट असते त्याचं, है ना.
त्या सुरात कळते. काय आम्ही स्टार्ट केला नाही, कंटिन्यू शूट चालू होता. 11पासून ते 2 वाजले, 10:30पासून तसं लागलो आम्ही. लवकर आवरलं, तुम्ही बघितला मगाशी, तसं लगेच लागलो शूटला. आता वाजल्या 2, अजून जेवलो नाही आम्ही. फक्त सकाळी चहा चपाती खाल्ल्या, त्यानंतर अजून काहीच खाल्लं नाही.
7 वाजता चहा चपाती खाल्ली होती.
हां, 7 वाजता त्या पण अजून जेवलो नाही आम्ही. एवढं भूक लागल्या, पण आम्हाला ते पूर्ण कंप्लीट करायचं होतं, शूट होतं मध्ये, मग विहान वगैरे सगळं काम राहते ना, त्यामुळं शूट थांबलं नाही पाहिजे म्हणून आम्ही कंटिन्यू जेवलो पण नाही, काय नाही.
हा, आणि 2 वाजता लागायचं म्हणलं का 2 वाजता आपण जेवतोय आणि मग जेवून एकदम अंगातच येतोय.
आत्ता जेवतोय 2 दिवस अंगात येते. आणि आता मी बघा काय झाले, आता आहे माझा भिकाऱ्याचा रोल. सो आता शूट करायला आलोय, शेवटचा राहिला सीन. अनन्यानं चेंज केलं आणि आता कपडे वगैरे वाळू घालून आले, शूट होणार इथं. आणि झाले की मग झालं, मग जेवणार, मग आराम करणार. सो बघा कंटिन्यू आमचं सुरूच आहे.
आणि आई त्यांनी सगळेजण येणार आहेत रात्री 11 वाजता.
होय, संध्याकाळी येणार तर त्याच्याने आम्हाला एक्साइटमेंट आहे. शांत शांत वाटत होता, भरभर घर होणार. तर चला पटपट शूट करून घेतो.
पैसा जास्त हे पैसा द्या हो.
थांब जरा, गाणं म्हणत चालले बघा इथं. <laughs> सो गाईज, तर आता मी जाऊन आलो तुरीची डाळ आणि टोस्ट घेऊन सियासाठी. तुरी डाळ आणि मूग डाळमध्ये मला कन्फ्यूज होते, कारण की जास्त मला माहीत नाही ते डाळीमध्ये, तर ते कन्फ्यूज होते. तर तूर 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 मूग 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 असं करत गेलो आम्ही मी आणि सिया, कारण की मम्मी आणि मम्मी त्यांनी सगळेजण यायला लागल्यात, मम्मी पप्पा अतुल आणि त्यांनी आहेत थोडीशी आजारी प्रवास केल्यामुळं. सो त्यांच्यासाठी मग मम्मीने फोन करून सांगितले की डाळ भात करा, आम्ही डाळ भात हलका हलकं खाणार आहे आणि झोपणार. सो त्यासाठी आम्ही पहिला जाऊन डाळ नव्हती तर डाळ संपलेली, त्यामुळे इथून जाऊन घेऊन आलो. चला आता मी जातो बंब लावायला, कारण की गरम गरम पाणी पाहायला रात्री येणार आहेत. मग ते आंघोळ करूनच रेल्वेमधनं कसं आम्ही आंघोळ करूनच झोपतोय, किती जरी उशीर होते काय काय जरी होते.
12 वाजू दे, 12 वाजू दे, रात्रीची आंघोळ करूनच झोपणार.
हां
हा 12 वाजले ते आंघोळ करून झोप. ही काय आहे का?
तितली जल की राणी. म्हणजे कसं आहे, रेल्वेमध्ये लय लोक प्रवास करतात आणि कोण कसं कोण कसं कोण कसं, त्यामुळं आपले काळजी आपण घ्यायची. 2 दिवस प्रवास आहे म्हणल्यावर फायनली त्याने पूर्ण हे झाले असं.
ए 4 दिवस हा जाताना 2 दिवस, काल आणि आज येताना 4 दिवस.
हे 2 दिवस
तवाच कुठलं 2 10 मोजा, आता यायचं तेवढं मोजायचं, ते सोडायचं, ते वजा मायनस.
त्याने आली गरम पाणी पाहिजे, त्यासाठी मग तयारी करायची. चला जातो.
बाय.
मी या लागलोय म्हणून तोंड बिंड पुसून तयार लगेच. हा ब्लॉगमध्ये चिकनी दिसायचं आहे, ब्लॉगमध्ये हिरोईन दिसायचं आहे, हिरोईन. बघा काहीच काय करायला बघा मॅगी. गार्डनला आवाज दिला, बाहेर खेळायला. आता वाजलेला 11 आणि बाहेर होतो कुठं तर. आता याला दूधचं टायमिंग आहे, जेवायचं टायमिंग आहे, तरी फिरायला लागले. याला काळजी पाहिजे की नाही स्वतःची, की आता भूक लागली असेल, आपण जेवायचं टायमिंग आहे, दूध देतात, चला जाऊया घरात. पण असं नाही, बाहेर झोपायचं आहे. घरात मस्त शॉप आहे त्यासाठी स्पेशल, आणि स्पेशल शॉप आहे तर तिथं झोपायचं नाही त्याला, त्याला झोपायचं आहे कुठं, बाहेर थंडीत आहे ना. अरे तुला बघ, हां पत्र्यावर असते झोपून.
असते झोपून वरच्या पत्र्यावर
बघा
एवढं मस्तीच आहे.
हे असं आहे, ह्याला चांगलं उबदार आम्ही पोता हातरले, कपडा आहे व्यवस्थित त्याच्यावर ठेवला आहे झोपायसाठी, पण बाहेर फिरायचं आहे. आता त्याला बोलवलं दूध द्यायसाठी. आता आम्ही बिग बॉस बघत बसलेलो, तर ब्रेकमध्ये आमचं कामं सुरू आहेत, अनन्याची सुरू आहेत, माझी सुरू आहे. सो आता ह्याच ब्रेकमध्ये लावलं आहे बम मी ना, हे बघा. सो गाईज, तर आता बम लावलेला आहे. आली काय? हा आली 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 रिक्षा आली, रिक्षा आली. टेम्पो आहे, टेम्पो आहे. दे दूध या टाक, ही चपात नको. रिक्षा आले. तू आडन थांब जरा, आडन तुला देतो दूध, थांबा. कसं पळते बघ, कशी लागेल की दरवाजा. सो गाईज रिक्षा आलेले आहे अशा तऱ्हेने. हो गाईज, सर आलेले आहे. चला
आता बाबाला तर बाबाला कोण लावून टाकतोय दिवसभर.
चला या या आत या. सो गाईज थंडी थंडी बाहेर सगळं स्वेटर विटर घालून आले आणि चला जाऊ आता तिकडे पाणी वगैरे तापले गरम गरम मस्त आंघोळ करा आणि या आत. बॅग तिथे खालीच ठेवा, आम्ही बॅग वगैरे सगळं खालीच ठेवतोय. बघा आम्ही सगळं बाहेरच ठेवले, आम्ही सगळं हे बॅग वगैरे बाहेर ठेवले, कारण की हे सगळं वॉश होऊनच, कपडे असो बॅग असो सगळं वॉश होऊनच घरात जाणार, असं जाणारच नाही ते, कोणाची पण असू दे बाहेरच राहणार हे बॅग. सो आता हे तर उद्या वॉशरूम जाणार, आता ह्याने आंघोळ करूनच आत येणार आहेत आणि जेवणार मग. चला या तुम्ही तिकडनं, मी तुम्हाला दरवाजा ओपन करतो. चला, ट्रिप मोठी झाल्या 2-3 दिवसाची. नेली टायमिंग आला ज्याची वाट बघत होतो आम्ही. इकडे बघा, ना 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 तर दिसेल इथून इथून गेलते त्यांनी. तर सगळेजण बसलोय खायला गुलाबजामुन आणि आता हे वडणार आहे आम्ही, बाकी काय माहित नाही. सो या तुम्ही पण गुलाबजामुन खायला बघा किती भारी आहे स्पेशल. फक्त हे चेपल्यात अजून एक बॉक्स आहे, पहिला आम्ही हे खायला लावले, नंतर दुसरा खाणार उद्या. चला आता मम्मी पप्पा त्यांना सगळे आल्यात आणि आता त्यांना पटपट हेल्प करतो. ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye.